पाहू शकताय किती कुरकुरीत आपले केळाचे वेफर सुंदर असे तयार झालेले आहेत आणि ते हवाबंद डब्यात ठेवले ते 3 ते 4 महिने टिकतात. नमस्कार मैत्रिणींनो, sheetal's food cornerमध्ये आपले मनापासून स्वागत. इथे मी कच्च्या केळ्याची वेफर बनवणार आहेत. कच्ची केळी मी घेतलेले आहेत, त्याची साल काढून घ्यायला थोडीशी अवघड असतात, त्याच्यामुळे मी याची साल इथे सुरीने काढलेली आहे. तुम्ही बटाटा साळायचा त्याने पण करू शकता, साळू शकता. मीठ घेतलेले आहे आणि दीड चमचा इथे मीठ घेतलेले आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. आणि हे पाणी आपल्याला जेव्हा बटाटे आपण किसून तेलामध्ये फ्राय करायला टाकणार त्यावेळेस आपल्याला 1 चमचा ते पाणी त्यामध्ये ॲड करायचे आहे. हे वेफर तुम्ही हवाबंद जर डब्यामध्ये ठेवले तर 3 ते 4 महिने आरामात ते कुरकुरीत राहतात आणि टिकतात. इथे मी एका साईडला तेल गरम करत ठेवलेलं होतं. आता त्यामध्ये आपण वेफर टाकून घेऊया. तुम्ही सुरीने कापलात तरीही चालेल, परंतु सुरीने कापलात की काप थोडेसे जाड होतात आणि मग तळायलाही वेळ लागतो आणि मग आधीमध्ये ते नरम राहतात, त्याच्यामुळे शक्यतो साळूनच घ्या. केळी अशी साळून तेलामध्ये सोडल्यानंतर, आणि हो, ही केळी आपल्याला 5 ते 6 मिनिटं मीडियम टू हायवर तळायची आहेत, लो फ्लेमवर तळायची नाही, तर त्यामुळे ती तेल धरतात आणि आतमध्ये कच्चीही राहतात. हाय फ्लेमवरच तळायची आहेत. आता 1 चमचा आपण त्यामध्ये मिठाचं आणि हळदीचं पाणी घालून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे तयार आहेत आपली कच्च्या केळीची वेफर.